मग ही घ्याय नाही पाहिजे म्हणायची एस पी शाईन.
नाही, गाडी घ्या रे, गाडी घ्या, पण पैशाकडे बी बघा, कुटुंबाकडे बघा.
मग तुमच्याकडे आपण पैसे तवच घेतली तुम्ही ती दीड लाखाची. मग कसं?
पैसा आपल्याकडे
हम्म हम्म तवच घेतली ना.
याजाने काढून घेतली रे पिल्या.
मित्रांनो, मला तुम्हीच सांगा, दीड लाख रुपयाची गाडी जर या बापाशी पैसा असेल तेव्हाच घेतली असेल नाही?
मित्रांनो, पाच रुपये टक्क्याने पैसे काढून मी ही गाडी घेतली. मित्रांनो, चोरली. नंतर पवन भाईने मला सांगितलं बरीच सीसीटीव्ही होता म्हणून. आता म्हण आता काय म्हणायचं त्याला, आपण चेष्टा केली ती.
हा, तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज नागपंचमी, नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघू शकता इथे एक आपल्या गावात झोका बांधलेला आहे. तर मित्रांनो, हो सण नेमका मुलाचा असतो का मुलीचा, तर मला सांगू शकता तुम्ही.
अरे चोरलंय कमजोर
तर हे बघा, ही दोरी तुटण्याची शक्यता आहे, तरी पण ह्यांना कळत नाही. आणि हे लहान सुद्धा नाही जर खरं सांगायचं म्हणलं तर. आणि सण मुलीसाठी असतोय फक्त ह्या असल्या.
नको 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 नको.
मित्रांनो, आज नागपंचमी असल्यामुळे जरा म्हणलं यावं महादेवाचं दर्शन वगैरे करून. तर मी आलतो इथं आपल्या कवडगावच्या महादेवाच्या मंदिरापाशी, आपले राजूभाई आणि मी. तर दर्शन घेतो मित्रांनो आणि लगेच भेटतो अवघ्या दोन मिनिटात. हे बघा मित्रांनो, आपल्या गणूला एक व्हिडिओ घ्यायचा होता आपल्या त्या गणूच्या भाचीचा. तर गणू सुद्धा आला आपल्यापर्यंत. मित्रांनो, इथं थांबलो मी, त्याचा फोन आलता मला, आलो मला दोन मिनिटात, तर आला लगेच मित्रांनो. हे बघा मित्रांनो, याची भाची, हिचा आपला व्हिडिओ घ्यायचा आहे.
हा, रडत नाही, हसत.
टाटा कर, चांगलं कर, घाबरते.
ए पोरा,
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा घेतोय दाखवतो मी तुम्हाला.
नंदीला हे हात लावतो नाही, पिंडीला हात लावतो. पवन भाई नाही, दोन्ही पवनच आहे. मागं पाहू शकता तुम्ही महादेवाचं मंदिर आणि हे आपले धन्नो ऑफिसर ऑफिसर.
झालं.
ट्राय केला पण पवन भाई बरोबर.
तर मित्रांनो, आपल्या राजूभाईने ब्लॉग व्हिडिओ घेतलेला कसा वाटला मला कमेंट करून कळवा. आणि इकडे आपला पव्या भाई हे पण आलता माझी भेट घ्यायला. पव्या भाई, कसं वाटलं माझी भेट घेऊन?
एक नंबर.
एक नंबर वाटलं.
मग स्टिंग पाच ना.
स्टिंग पाच ना घरी गेले गेले लगेच?
हो. नाही, घरी गेलो नाही, दुकानावर गेलो.
बरं भावांनो, घरी गेल्यावर आपला व्हिडिओ चालूच राहणार आहे. काय होतंय बघू आपण. पव्या भाई म्हणतो स्टिंग पाजणार आहे, पण बघू मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. फक्त राजूभाई आणि मी आपल्या पव्या भाई स्टिंग प्यायची आपल्याला. बघू घरी गेलो काय करतोय. मित्रांनो बघा, या स्टिंगच्या भेना भेना घरी जायचं ठरलेलं आहे. ह्यांनी ठोक निर्णय घेतलाय भावांनो, डायरेक्ट घरी जायचंय म्हणून. कारण आम्ही फक्त वीस रुपयाची आपलं चाळीस वीस रुपयाची स्टिंग मागितली म्हणून. तर मित्रांनो, कॅमेरा लावला की पाचतो म्हणायला आणि कॅमेरा बंद केला की घरी जायचा विचार करायला. तर मित्रांनो, या अशा गोष्टीवर मला विचार मला सांगा तुम्ही, निर्णय कुठला ठोक पाहिजे.
आपण ब्लॉग
आणि हे बघा, सगळे ब्लॉगरच आहेत इथं, फुटा फुटावर ब्लॉगर भेटायला आपल्या इथं.
त्याला तर
आणि मित्रांनो, हे बघा, भागने वाले ही भला, हे देखो हे देखो, ए पकड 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 पकड.
ए, रुक, पकड़ मादरचोद, पकड़ भोसड़ी.
फुटा फुटा बोला कर म्हणून.
ब्लॉगर.
नमस्कार मित्रांनो, मी आपला राजेश लोंढे. तर आपण पाहू शकता तिथं पाठीमाग आपल्या महादेवाचं मंदिर. पाहून भाई आपल्या गाडीला धडकला. इकडं पाहू शकता असा निसर्गरम्य परिसर, गाई चरतायत आणि निसर्गरम्य परिसरामध्ये आपली नागवस्तीची शाळा, आमचा गाव आमची शाळा, अशी सुंदर अशी निसर्गरम्य परिसरामध्ये शाळा आहे. मित्रांनो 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 हे महादेवाचं मंदिर.
झालं. हा
नमस्कार, the end.
हा आम्हाला बोलताच येत नाही पुढे मित्रांनो. असंच होत असतंय नवीन नवीन काही दिवसांनी मित्रांनो आपल्या राजूभाई चांगले स्टार व्हावं मित्रांनो, हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो.
मित्रांनो
तर काही नाही, माझं एवढंच आहे राजूभाई आपलं.
नमस्कार मित्रांनो, नवीन ऍडमिशन समजून सपाटून घ्या.
हा घेतलंय घेतलंय. आपली पब्लिक तेव्हाच थांबली नाही तर पाठीमागे त्यांनी आपलं अनसब अनसबस्क्राईब करून टाकलं असतं. पब्लिक आहे आपले मित्रांनो ठोक विचारायची. तर राजूभाई चालायचं घरी आपण.
हो
तर मित्रांनो आम्ही घरी जात आहोत आणि भेटतो मित्रांनो घरी गेलं की अवघ्या एका मिनिटाच्या आत. चलो आधी आपल्या <clears throat> राजूभाईला एक प्रश्न विचारणार आहे भावानो, उत्तर काय येतंय बघू आपण.
चलो
तर राजूभाई,
बोल ना पवन भाई.
ज्यावेळेस आपल्यापाशी आयफोन नव्हता त्यावेळेसची परिस्थिती म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे, तुमचा विचार काय असायचे?
हा, तर मित्रांनो, आमचं वैयक्तिक मत असं होतं आयफोन बाबतीत, या दुनियापेक्षा आम्हाला आयफोन मोठा वाटायचा. आज आमच्या हातात आयफोन आहे, त्या आयफोन पेक्षा ती इतकी दुनिया मोठी वाटायला लागली आज. ह्या आयफोन आम्हाला त्या दुनियामध्ये दिसनाच झालाय.
हा म्हणजे ज्यावेळेस तुमच्याकडे आयफोन नव्हता तेव्हा तुम्हाला दुनिया मोठी, आपला आयफोन मोठा वाटायचा दुनियापेक्षा, आणि आता दुनिया मोठी.
दुनियापेक्षा आयफोन मोठा वाटायचा आपल्याला. आता त्या दुनियात आयफोन दिसनाच झाला आपला.
म्हणजे चूक कुठल्याच गोष्टीत नाही म्हणायचं.
सुख नाहीच अपेक्षा वाढत जातात माणसाच्या मित्रांनो. अपेक्षा ज्याच्याकडे गाडी त्याला चार चाकी असं वाटते, ज्याच्याकडे चार चाकी त्याला हेलिकॉप्टर असं वाटतं.
बरं राजूभाई, तुम्ही आता गाडीला गाडी झाला असून दोन महिने, तर ज्यावेळेस गाडी नव्हती त्यावेळेसची परिस्थिती सांगा बरं.
हा मित्रांनो, काय परिस्थिती होती रे पण.
डिटेल डिटेल आपल्याकडे ती ही होती बघी, आपण डोंगरावर चढील ती गोडग्या केल्या गावातून बंद पडली नव्हती, तिने आपला किती सपोर्ट दिला त्या गाडीने, अंधारात घरी आणून सोडलं होतं आपल्या.
हं हं हं
आठवते का नाही? चार दरीला तुमच्या सासरवाडीला गेलो होतो आपण.
आठवत ना, आठवत आठवत.
हम्म त्यावेळेस जर हे असती तर
मित्रांनो, त्यावेळेस ही जर असते गाडी, ही बी त्याच रस्त्याने गेली असती. त्याच्यापेक्षा मित्रांनो नव्या गाडीला पैसे घालू नका. दीड लाख घातलेत, ह्या दीड लाखात तीन गाड्या उभा राहिल्या असत्या माझ्या मित्रांनो. थोडासा विचार करी जा.
नव्या गाड्या घेत जाऊ नका.
जुने ते सोनं तीस हजारात घ्यायची एक येते, हिला दीड लाख लागले ते एकीला.
मग ही घ्याय नाही पाहिजे म्हणायचं एस पी शाईन.
नाही गाडी घ्या रे, गाडी घ्या, पण पैशाकडे बी बघा, कुटुंबाकडे बघा.
मग तुमच्याकडे आपट पैसे तेव्हाच घेतली तुम्ही ती दीड लाखाची. <laughs> मग कसं?
पैसा आपल्याकडे
हम्म हम्म तेव्हाच घेतली ना.
याजाने काढून घेतले रे पिल्या.
मित्रांनो मला तुम्हीच सांगा, दीड लाख रुपयाची गाडी जर या बापाशी पैसा असेल तेव्हाच घेतली असेल नाही.
मित्रांनो पाच रुपये टक्क्याने पैसे काढून मी ही गाडी घेतली.
अरे बाप, म्हणजे पब्लिकला एवढी पण बिकट परिस्थिती दाखवा नाही असं मला वाटतंय.
अरे माझी परिस्थिती मला माहिती, सांगू तुम्हाला काय रिअलिटी, त्यातला पैसा काय नसतं मित्रांनो.
It's reality. ट्रॅक्टर घेतलाय मित्रांनो पंधरा लाखाचा आज, आपलं आजच म्हणतो आता, आज पाठीमाग ते व्याजाने व्याजाने किती असं कोटी रुपये काढले का तुम्ही एखादा कोटी?
ते बी याजाने पैसे काढून घेतलाय.
जाऊ द्या. असो मित्रांनो, हे आयुष्य आयुष्य असंच रगडत घसरत रांगत चालावं लागत असतंय. सगळीकडे सुख रम्य सुख नसतंय कुठल्याच गोष्टीत. हे असलं की ते असं वाटतं, ते नसलं की असं ते लाख लबडे चालत राहत असते. त्याच्यामुळे मित्रांनो आयुष्य असंच जगा. आयुष्य पुन्हा नाही, आयुष्यामध्ये वन्स मोर नाही. त्याच्यामुळे आयुष्य कसं जगायचं राजूभाई?
असं दिल खुला जगायचं मित्रांनो आयुष्य, कारण की आयुष्यामध्ये खरंच वन्स मोर नाही मित्रांनो. चार पैसे जाऊ द्या, मित्रासोबत फिरायचा, फिरून या दुनिया, पुन्हा पुन्हा फिरणं होत नाही मित्रांनो. लग्न लेकरं बाळ झाले.
बघा मित्रांनो, आम्ही पवाय आलेला <clears throat> sting पाचतो म्हणलेला, काय करतोय बघू. पवाय भाई, अय पवाय भाई, चल ना स्टिंग प्यायची. पवाय भाई,
चलो चलो सोच क्या रहे हो, चलो.
पवाय भाई,
काय पाहिजे काय पाहिजे?
हा?
स्टिंग प्यायची आपल्याला.
कुठं इथं ते किराणा दुकान नाही ना आपल्याकडे.
चला जाऊ मग, शटर वडून चला.
कुठं?
बदलायचं नाही, रेकॉर्डिंग आहे इथं पहिली बी.
प्रूफ आहे, सीसीटीव्ही असेल तुझा, सीसीटीव्ही पेक्षा भारी प्रूफ आहे आमच्याकडं. चल मला बाय बाय,
अं, मी गोविंदला सांगतो, तुम्ही घेऊन या कोणी एक जण जाऊन.
आम्ही जाऊन घेऊन यायचं.
हा.
मित्रांनो आम्ही दोघं पण जातो तिथं, स्टिंग पितो आणि पवन बाहेर घेऊन येतो वापस.
नाही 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 जमणार नाही मित्रांनो, कारण की का माहिती का, ते वरच्या गावात गेले तर वापस येणार नाही.
तर मित्रांनो वापस येणार म्हणजे येणार बाय, आम्ही येणार.
नाही, तुम्ही येत नाही.
येतो म्हणलं भाई, विश्वास जा ना जरा तू.
ठीक आहे, एकदा ठेवून बघतो मग फोन लावतो ना.
बरं दुकानदाराला फोन लाव, लाव ना, काय बी होईल पुढचं.
राजेभाऊ नाहीत का, ह्यांनी महादेवावर माझे महादेवाच्या मंदिरावर ह्यांनी रेकॉर्डिंग केली. हा ब्लॉग घेतला.
आणि त्यात म्हणलोय म्हणा
अं, त्यात हे म्हणले स्टिंग पाजावं लागेल.
मी बी हो म्हणलो म्हणा.
आता मी अं, तिथं ब्लॉग पुरतं हो म्हणलो, पण हे रेल मध्ये आले तिथं, पण पैसे नाहीत ना.
हा.
दोन रुपये माझ्याकडे अकाउंटवर.
गोविंद भाऊ, तुझ्याकडेच पैसे रे, तुझ्याकडे जायला प्यायला त्याची स्टिंग.
बघा, माझ्याकडे तर पैसे नाहीत, मी बोलून सांगितले.
पुन्हा देतो मग गोविंद भाऊला.
उधार दे ना त्याला, उधार दे ना.
आणि
उधार दिली तर पाळणार आहे तो. हा,
बघ, नागिनीला उधार आहे, नागाला नाही म्हणते.
व्हिडिओ चालू इथं.
एवढ्या नागाला दे ना उधार.
एवढ्याच नागाला देऊन राव. कवा कवा मी ते- ते- तिथं नाग येऊन देत नाही रे मी.
अरे आजच ह्याचा फणा मोडून घेऊ दे. एवढ्या नागाला आता उधार दे.
अहो, ते बी असायला व्हायला तुम्ही लयच गेम घेतलाय मग.
दे दे नागाला, कवळा नाग आहे आपला.
अरे माहितीच नाही आता मी काय झालं, अं, तात्याला दिलेत बघ आमच्या.
शंभर एक रुपये.
अं, नाही ते गेलेत ना ओढून येईल आता.
मग येईल ना तो एखादा गिऱ्हाईक येईल ना.
गिरायक येईन मग, गिरायक आल्या तुला तसंच पा- देतो पैसे आल्या.
बर बर.
तो वरती म्हणा मग ह्यांना स्टिंग.
ऐक ना, हा, ह्यांना दी पण ह्यांना तिथं पिऊन देऊ नको मग.
काय चोरलं?
मग इकडे पाठव डायरेक्ट स्टिंग. अरे बघा, हे साईड म्हणतो इकडे येत नाही ती. अय अय, हे साईड म्हणतो इकडे येत नाही ती.
चलो.
आता बघा, आम्ही त्या मशनी चोरल्या, तुला देत नाही काय?
गोविंद भाऊ काय म्हणला ऐका. काय म्हणला गोविंद भाऊ?
आता इथं बियाणं म्हणले तिकडे काय गावात येते ते.
बघा, गावात येणार नाही.
अय, येतो ना ह्याला स्टिंग, ह्याला घेऊन.
नाही नाही नाही, कुणी एक जण जावं लागेल. कुणी एक जण गेलं तर मी टिंग देणार आहे, नाही टिंग द्यायला लावणार नाही.
बरं राजू भाई, अ राजू भाई, या जाऊन तुम्ही, जा स्टिंग घेऊन
वरच्या गावात तीन तीन तीन.
मी नाही रे लेकराची कटिंग कराय.
जा, घेऊन जा.
हो.
एक राव तुझ्याकडे, एक माझ्याकडे.
एक एक माझ्याकडे राहून देतो ना.
बर, तू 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 एक हा. जाऊ दे, किती?
चालू होती का पण?
चार एक चार चार दोन आठ, मग ऐंशी रुपये चालले, काय नाही.
हो, चालू आहे ना. नाही ती होती का?
ले
पण ती बार का मला फोटो टाक पेतानी. हा, फोटो पाहिजे मला पेतानी.
चला.
हे काय राजाभाऊ यायलाय?
अरे बंद पडकी आणली सी.
नको नको, ती अर्धी यायची नाही वापस ये बाबा.
अरे भैया येतो ना भैया, विश्वास विश्वास मार बघा भावा, विश्वास नाही राव.
नाही नाही, ते ते
हे बघा असे एवढं बंधन नसावं राव मला वाटतंय.
बा बघा कशी गाडी आहे ना. बरं बर.
बरं राजू भैया, तुम्ही या जाऊन. जाऊ द्या ना, अर्धा लिटरचे पैसे इथं गुतवायला ना पण हो बिचारा.
ऐंशी रुपये चाललेत मग.
नमस्कार मित्रांनो, आपला पवन शे पवन भया पवार आताच कॅमेरामध्ये महादेवाच्या मंदिरापाशी स्टिंग पासतो म्हणलाय.
अय, बरं या दोघं दोघं जाऊन या. अय, ब्लॉग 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 घ्यायला थांबा ना.
आणि आता एक आमा एक आमचा पवन ब्लॉगरला धरून ठेवायला गचुऱ्याला.
ब्लॉग घ्यायला लागत तिथं पवन पिक घेताना येणे प्यायला द्यायचा.
बरं आम्ही काय करतो, लगेच वापस येतो स्टिंग घेऊन.
पण टिंग घेऊन या.
हो, स्टिंग घेऊन येतो.
खाली आता येतो.
बा बघा भावांनो, असा मित्र प्रत्येकाच्या नशिबात येऊ भावांनो. भावा वापस येतो हा भावा.
भाऊ, काहीतरी कांड करतात तुम्ही आज.
चलो.
बघा मित्रांनो, आता आम्ही दुकानावर आलो. राजू भाई किती? गोविंद भाऊ, होय गोविंद भाऊ, किती स्टिंग सांगितलं? तीन.
तीन चार सांगितले ना मी काय नाही.
होय हे आहेत काय?
हा
हा मग
मित्रांनो, दुकानदाराला द्यावंच लागणार आहे, कारण की आम्ही फुकटे, दुकानदार बी फुकटा. इथं ह्याला नाही म्हणावं तर आम्हाला भेटायची नाही. द्या.
टेक्नॉलॉजी
चलो दुकानदार आज आज किती खोकं भरलंय खाली?
कशा खोकत नाही मोकळ्या.
नाही बरं चला आणा आपल्या चार शिंगा. अरे बाबा चोरली चोरली.
काय चोरले मित्रांनो आपण.
बघा हे स्टिंग नसती दिली तर बघा हे बी आता घरी वापस द्यायचं असेल ना. पण
ए
कसं चालतंय बघूया, कसं चालत.
श्रावण लागला येत जाऊन
एक दोन तीन चार काय नाही. पव्या पव्या भाईच्या नावा टाकून द्या.
अय, दहा दहा रुपये ना, दहा रुपये ना,
वीस चाळीस साठ ऐंशी.
दहा रुपये दे ना, मी बी स्टिंग घेतो.
बरं पैसेच
दहा रुपये.
हा, मी बी स्टिंग घेतो.
बरोबर. तो स्टिंग घेतो. स्टिंग पिऊ नको, लहान लेकरं पेत नसत. दुसरं की काय पण. अरे चला राजूभाई. मित्रांनो
स्टिंग प्यायची. अय, केस कातरले
कसा गेम केला आम्ही पव्या
हा
तीन हजार तीन हजार तीन हजार रुपये किलो केस एक आले ते माणूस
भाईचा बघितला असेल तुम्ही. राजूभाई धरा. काय तीन हजार रुपये किलो हे किती का घेतोय बाबा?
घेतय
कोणाकडे केस द्यायला?
करा छाप्या सगळ्याच्या.
अं, दहा रुपये दे ना.
तर दोस्तो आता या पव्या भाईची स्टिंग आम्ही देऊन येतात राजूभाईला. आधी हे महत्वाचं आहे. तर तेवढं झालं की लगेच स्टार्टर मारतो आणि पव्या भाईपाशी लगेच गेलं की भेटतो मित्रांनो. तोपर्यंत वेटिंगवर राहा. भेटेंगे मिलेंगे नेक्स्ट स्टॉप. ही मशीन राजूभाई यांनी चोरली होती, त्याच्यामुळे वापस आलो होतो आम्ही. वापस येण्याचं कारण एक म्हणजे मित्रांनो इथं सीसीटीव्ही होता, नाहीतर वापस यायची काय गरज नव्हती नाही का राजूभाई? चोरलीच होती आपण.
मित्रांनो चोरली. नंतर पवन भाईने मला सांगितलं वरी सीसीटीव्ही होता म्हणून. आता म्हण आता काय म्हणायचं त्याला, आपण चेष्टा केली ती जाते सापार प्रँक होता.
हा प्रँक प्रँक झालती म्हणायचं, खरं सांगायचं नाही. आणि खरं म्हणलं तर आम्ही चोरलीच होती.
हा
हा मित्रांनो आम्ही मेन गोष्ट या मशीन आलेला स्टिंग फिंग काय वापस आणलेली नाही आम्ही. तर भावांनो माणसाला राग फिग मान नको, आपण डबल जाऊन आणू, रसू फिसू नको.
मित्रांनो मित्रांनो खरं सांगायचं म्हणलं तर आम्ही खरंच चोरली होती मिशन, पण वरी सीसीटीव्ही दिसला, ते बदक चालू आम्हाला माहित नव्हता.
बरं सोडा ना मला.
पण त्याच्या भेना भेना आम्ही वापस आणून दिली.
सीसीटीव्ही सीसीटीव्ही जर खरंच बंद असला तर लय मोठा पश्चाताप होणार आहे आम्हाला.
त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, बंद पडलेला का व्हायना दुकानात सीसीटीव्ही लावा. हम्म तर मित्रांनो मी स्टिंगला पण ठेवते, त्याला देतो मी, जाऊ द्या रुसान ते रडत बसत. स्टिंग बी गरम होऊन बसायची, पुन्हा त्याला अवघड होईल.
पाच पाचशे दोन नाहीत नाही दहाचे बी नाही, ठोकलंच नाही कसलं.
धराय बाबा, रडू नको. राजभाई मला वाटतं आपल्या ब्लॉगचा शेवट इथंच घ्यावं आपण. घ्या तुम्ही.
नाही नाही अजून लय मोठा भाई पंचम्या राहिल्यात खेळायचा झोका.
स्टिंग पेलेत माझ्या पैशाची आणि आता मला म्हणतेत आम्ही जातो तर आमचं काम झालंय. हे म्हणतेत, हे यांच्याकडे कॅमेरा फिरवा आणि सांगा तोंडात तुमच्या.
काय
काय म्हणलात तुम्ही आता?
काय म्हणलो पवन भाई मी?
कॅमेरा ह्यासाठी फोन बाहेर चालू ठेवायला पाहिजे होता, पण फोन बाहेर चालू ठेवला नाही.
मित्रांनो, आपल्या पवन पवार भैयाने आम्हाला स्टिंग पाजून मन असं अगदी तृप्त करून टाकलंय आणि मनाला खूप समाधान वाटलं पाजल्याबद्दल. धन्यवाद. असंच पाजीत राहता. दररोज सकाळी आम्ही येत जातो, असंच दररोज पाजीत जाता.
आता आता जा मग घरी, मग आता बस झालं. ए ए बोला बोले.
हे बघा मित्रांनो, फुकटचं असलं कसं असतंय. हे गाणं बंद करा ना, कॉपीराईट येईन. ओ
गाणं म्हणजे काय सगळीच बाटली आंघोळ करायला होतो का पवन भैया?
कुठे कुठे
ए, नको रे, फोन रे, उरू नको रे, मेहनतीने घेतलाय रे.
<laughs> बोल, चल बोल.
बघा बा बिचारा शर्ट शर्ट उडाला म्हणून बघा किती नाराज झाला हो बिचारा. गोविंद भाऊ आपलं राजू भैया फुकटचा आहे म्हणून एवढा उडवायचा नसतोय, फुकटचा
हा बोल.
एवढे.
आहे म्हणून एवढा वेळ बंद नसतोय, फुकटचा आहे म्हणून
ए, ए.
फुकटचा आहे म्हणून उडवलो भाई आम्ही. तर मित्रांनो मी आता मस्त पंचमीचे पाच झोके खेळतो आणि आपला व्हिडिओ संपन्न करतो. झोका कसा खेळतो बघा फक्त, कारण बारा महिने झाले झोकाच खेळलो नाही मी. तर आज खेळण्यात येणार आहे. तर ऐकून लय चढणार आहे मी आता.
हम्म, घे ना ते समजून आलं पाहिजे.
अरे पाय सारखं वाटेल
नाही सेट कर. खेळ. पुढे.
मागात पडत. राजूभाई आसमान की उंचाई
खेळते की मला.
कसं
हा झालं बघ.
तशीच आसमानची उंचाई आली तिथं,
<laughs> काय आली ती?
आसमानची उंचाई.
दुर्गे खेळते की.
तर मित्रांनो भेटतो मी तुम्हाला अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग शॉर्ट नाही, ब्लॉग नाही, कुठल्या नाही, कसल्या व्हिडिओमध्ये. तर राजू भाई, तर मित्रांनो आपल्या व्हिडिओचा मी शेवट इथंच करतो आणि भेटतो तुम्हाला अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.